नमस्कार मित्रांनो, N G O management या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी advocate Vilas Kharat, advocate and N G O legal consultant. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे की महाराष्ट्र गोसेवा आयोग काय आहे आणि महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे गोशाळेची नोंदणी करण्याबाबत आजच्या या व्हिडिओमध्ये मी मार्गदर्शन आपल्याला मित्रांनो करणार आहे. गोश महाराष्ट्र गोसेवा आयोग या आयोगाची स्थापना महाराष्ट्र राज्यामध्ये झालेली आहे आणि या महाराष्ट्र गोसेवा आयोगाचा जो उद्देश आहे तो काय आहे मित्रांनो, की महाराष्ट्र राज्यामध्ये पशूंचे संवर्धन, संरक्षण व कल्याण करण्यासाठी कार्यरत संस्थांचे पर्यवेक्षण करण्यासाठी महाराष्ट्र गोसेवा आयोग अधिनियम दोन हजार तेवीसच्या शासन राजपत्रात प्रसिद्ध अधिसूचनेनुसार स्थापन झालेला आहे. आणि आज आपण जे बघणार आहोत की महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे गोशाळेच्या नोंदणीबाबत जे परिपत्रक आलेलं आहे ते परिपत्रक कोणाचं आलंय की महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे जे सचिव आहे तर त्यांनी हे परिपत्रक जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त सर्व यांना एक परिपत्रक काढून महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे गोशाळेची नोंदणी करण्याबाबत त्यांनी सूचना केलेल्या आहे. गोशाळा जी आहे तर ती आपण बघतोय की महाराष्ट्र राज्यामध्ये गोशाळा जर आपल्याला चालवायची असेल तर आपली संस्था जी आहे धर्मादाय आयुक्त कार्यालय यांच्याकडे आपली संस्था नोंदणीकृत असणं आवश्यक आहे आणि ज्या धर्मादाय संस्था धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे नोंदणीकृत असतील त्याच संस्थेअंतर्गत आपल्याला गोशाळा चालवता येतात. ज्या गोशाळा धर्मादाय आयुक्त कार्यालया अंतर्गत नोंदणीकृत जरी असतील परंतु महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे जर त्या नोंदणीकृत नसतील तर अशा गोशाळेतील पशुधन इतर नोंदणीकृत गोशाळेत हलवण्यात येईल व गोशाळेवर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल अशा सूचना ह्या परिपत्रकाद्वारे देण्यात आलेल्या आहेत.
तर सविस्तर परिपत्रक आपण बघू. या परिपत्रकाचा विषय आहे महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे गोशाळेची नोंदणी करण्याबाबत. मग आपली जी धर्मादाय संस्था आहे त्या संस्थेअंतर्गत आपण जी गोशाळा चालवतो, तर मग ह्या गोशाळेची नोंदणी आपल्याला कुठे करायची आहे, तर ती करायची आहे महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे. आणि ही ही करण्यासाठी महाराष्ट्र गोसेवा आयोगाने एक वेब पोर्टल उपलब्ध करून दिलेलं आहे. तर महागोसेवा आयोग डॉट ओ आर जी हे त्याचं एक पोर्टल आहे आणि या पोर्टलवर आपल्याला जी आपली गोशाळा आहे त्या गोशाळेची नोंदणी आपल्याला करता येणार आहे. मग हे करताना आपल्याला नोंदणी करताना काय काय माहिती आपल्याला द्यायची आहे, संस्थेविषयक माहिती भरायची आहे, आपल्या संस्थेचं नाव काय, त्याबद्दल जी सविस्तर माहिती याच्यात विचारली ती भरायची आहे, पशुधनाविषयक माहिती भरायची आहे आणि आपल्या संस्थेचं गोशाळेचं खातं ज्या बँकेत आहे बँक विषयी माहिती भरायची आहे आणि स्थावर मालमत्ता विषयक माहिती भरायची आहे की गोशाळेसाठी वापरण्यात येणारी जी जागा आहे तर ती जागा संस्थेच्या मालकीची आहे का भाडे तत्वावर आहे त्याबाबत, आणि अर्जासोबत काय कागदपत्र तुम्ही जोडायची त्याची यादी याच्यामध्ये दिलेली आहे. मग आपल्याला जी आपल्या संस्थेअंतर्गत गोशाळा आहे त्या गोशाळेची नोंदणी आपल्याला महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे करणं बंधनकारक आहे. आणि ही कुठे करायची, तर गोसेवा आयोगाचं जे पोर्टल उपलब्ध करून दिलेलं आहे त्या पोर्टलवर आपल्याला करायची आहे. याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की महाराष्ट्र राज्यात पशुसंवर्धन, संरक्षण आणि कल्याण करण्यासाठी त्यासाठी कार्यरत संस्थांचे पर्यवेक्षण करण्यासाठी महाराष्ट्र गोसेवा आयोगाची स्थापना दोन हजार तेवीसच्या शासनपत्रात प्रसिद्ध अधिसूचनेनुसार स्थापन झाला आहे. महाराष्ट्र गोसेवा आयोग अधिनियम तेवीस अन्वये गोशाळेच्या स्थापनेनंतर राज्यातील गोशाळेची नोंदणी आयोगाकडे करणे बंधनकारक आहे. सद्यस्थितीत आयोगाकडे प्राधान्याने गोशाळा नोंदणीचे काम सुरू असून आज अखेर आठशे शहाण्णव गोशाळेची नोंदणी झालेली आहे. म्हणजे जी काही तुमची गोशाळा नवीन जरी तुम्ही सुरू केलेली असेल तर सुरू केल्यानंतर तीन महिन्याच्या आत आपल्याला आयोगाकडे त्याची नोंदणी करणं बंधनकारक आहे. महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे सचिव यांनी सर्व जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांना या परिपत्रकाद्वारे सूचित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, हे करणं का गरजेचं आहे आपल्याला, की याच्यामध्ये गोश गोशाळेसाठी काही योजना आहेत तर त्या योजनेचा लाभ कोणाला घेता येतील, ज्या गोशाळा महाराष्ट्र गोसेवा आयोग या अंतर्गत नोंदणीकृत असेल तरच अशा संस्थांना, अशा संस्थेच्या गोशाळेंना या या गोसेवा आयोगाच्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि मग योजना काय आहे, तर योजना अशी आहे की प्रत्येक गायी मागे एका दिवसाला पन्नास रुपये याप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला अनुदानाची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि अनुदानाची तरतूद कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी आहे, तर ती आपल्या पोर्टलवर सगळं व्यवस्थित दिलेलं आहे. फक्त आपल्याला ह्या योजनेचा फायदा घेण्यासाठी एक योजना नाही, अशा ज्या आहे वेगवेगळ्या योजना ज्या आहे तर महाराष्ट्र गोसेवा आयोगामार्फत राबवण्यात आलेल्या आहेत. आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्या संस्थेअंतर्गत जी आपण गोशाळा चालवतो त्या गोशाळेची नोंदणी महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे करणं बंधनकारक आहे. जर आपण जर नोंदणी केली तरच आपल्याला ज्या काही या गोशा या महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या ज्या काही योजना आहेत तर त्या योजनेचा लाभ आपल्याला घेता येणार आहे. आणि म्हणून सर्व सर्वांनी ज्या काही धर्मादाय नोंदणीकृत संस्था आहेत आणि त्या त्या संस्थेअंतर्गत ज्या काही गोशाळा ते चालवतात तर अशा सर्व गोशाळेची नोंदणी आपण लवकरात लवकर महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे आपण करावी. आणि ही जी नोंदणी आहे ही ऑनलाईन पद्धतीने करावायची आहे. यापूर्वीच महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे नोंदणीबाबत आवाहन करण्यात आलेलं होतं आणि त्याची एक तारीख देण्यात आली होती. त्या तारखेपर्यंत त्यांनी अर्ज घेतले होते, परंतु आता नव्याने परत आयोगाने सूचना काढून ज्या काही महाराष्ट्र राज्यामधील नो धर्मादाय धर्मादाय कार्यालयाअंतर्गत नोंदणीकृत संस्थेच्या अंतर्गत येणाऱ्या जे ज्या गोशाळा आहे तर त्या गोशाळेंना महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे आपल्या गोशाळेची नोंदणी करण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपण ही आजच्या या व्हिडिओची एक महत्त्वाची माहिती आपण प्रत्येक आपले जे काही मित्र संबंधी असतील त्यांना लवकरात लवकर या या पत्रकाविषयी, या व्हिडिओविषयी तुम्ही माहिती द्या. आणि आपली जी गोशाळा आहे त्या गोशाळेची नोंदणी महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे दिलेल्या तारखेच्या आत, यांनी स्पष्ट सांगितलं की पंचवीस मेच्या आत, पंचवीस मे नंतर पूर्वीपासून अस्तित्वात असलेल्या अनोंदणीकृत गोशाळा म्हणजे तुमची तुम्ही जी गोशाळा चालवताय तर ती तुमच्या धर्मादाय संस्थेअंतर्गत तुम्ही चालवता, परंतु ती गोशाळा फक्त महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे नोंदणीकृत नाही, म्हणून तुमची ती अनोंदणीकृत गोशाळा गृहीत धरून त्या गोशाळेतील जे पशुधन आहे तर ते पशुधन इतर नोंदणीकृत गोशाळेमध्ये हलवण्यात येतील, अशा अशा सूचना महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे सचिव यांनी पशुधन जिल्हा पशुधन उप आयुक्त सर्व जिल्ह्याचे जिल्हा पशु जिल्हा पशु संवर्धन उपायुक्त यांना सूचना देण्या देण्यात आलेल्या आहे. N G O Management या युट्यूब चॅनलवर आम्ही संस्था, ट्रस्ट, एन जी ओ बाबत जे काही आम्हाला नवनवीन काही अपडेट आल्यानंतर आम्ही त्याबद्दल मार्गदर्शन करण्याचा एक प्रयत्न करत असतो. या संबंधी नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या N G O Management या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.